नेमकं सैफच्या बाबतीत काय घडलंय, त्याच्या घरात नेमकं काय घडलंय, आपण पुन्हा एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. कशा प्रकारे त्याच्यावर चाकू हल्ला करण्यात आला आपण एक नजर टाकूया. तुम्ही जोडलेलेच राहा. वांद्रे इथं राहत्या घरी सैफ अली खानवर चाकू हल्ला झालाय. काल रात्रीची ही घटना आहे. saif ali khan हा वांद्रे परिसरामध्ये राहतो, त्याचं वास्तव्य वांद्रे परिसरामध्ये आहे. तिथं त्याच्या राहत्या घरी त्याच्यावर चाकू हल्ला झाला. घरात शिरलेल्या चोराशी सैफ अली खानची बाचाबाची झाली. अर्थात घरात चोर शिरल्यानंतर तो विरोध करणं हे स्वाभाविक आहे. त्यानं विरोध केला, त्याची बाचाबाची झाली. वांद्रे इथं त्याच्या राहत्या घरी हा सगळा प्रकार घडलाय. घरात घुसलेल्या चोरानं सैफवर चाकूनं हल्ला केला. आपण पकडले गेलो या भीतीनं त्या चोरानं बहुधा सैफवर चाकू हल्ला केला असावा. खासदार वर्षा गायकवाड आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. वर्षाताई, तीन घटना आतापर्यंत वांद्र्यामध्ये घडलेल्या आहेत. पहिलं म्हणजे बाबा सिद्दीकी यांचा खून, सलमानच्या घरावर झालेला गोळीबार आणि आता सैफ अली खानच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला. वांद्रे गुन्हेगारीचा हॉटस्पॉट होतोय का? आणि इतक्या हाय प्रोफाईल लोकांवर जर घरात घुसून हल्ले होत असतील तर सर्वसामान्यांचं काय? सैफ सेफ नाहीये, सर्वसामान्य सेफ आहेत का?
नाही, बिलकुल हाच प्रश्न मी विचारला सकाळपासून की ज्या तऱ्हेने आपण जर बघितलं असेल की महाराष्ट्र आणि मुंबईमधल्या कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आहेत आणि तुम्ही जसा उल्लेख करताय की बांद्रा परिसरामध्ये बाबा सिद्दीकीजींच्या ऑफिसच्या बाहेर झालेला हल्ला जो संध्याकाळी 6-6:30 झाला आणि गजबजल्या ठिकाणी झाला, सलमान खानच्या जीच्या घराच्या बाहेर गोळीबार झाला आणि आता सैफ अली खानच्या घरामध्ये. माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हे सगळी मंडळी जी आहे आणि तो जो रस्ता आहे तो पूर्ण VVIP road आहे, यांच्याकडे सुरक्षा आहे, पोलीस आहेत आणि असं असताना जर यांच्यावर हल्ले होत असेल तर सर्वसामान्य माणसांचं काय? मुंबईमध्ये बघितलं मधल्या काळामध्ये जेजेच्या बाहेर जो आहे त्या ठिकाणी गोळीबार झाला. महाराष्ट्रामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले आहेत. अशा वेळेला गृह विभागावरती मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कायदा सुव्यवस्थेसंदर्भामध्ये मुंबईचे पोलीस आयुक्त असतील किंवा महासंचालिका असतील यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. ज्या तऱ्हेने आज पोलिसांचं खच्चीकरण झालेलं आहे, पोलिसांना त्या ठिकाणी त्यांचा अपमान केला जातो, तुम्ही तुमच्या बायकांना वेळो दाखल, तुमच्या बदले आम्ही करू, असे करून त्यांचं जे खच्चीकरण मानसिक खच्चीकरण केलं जातं, आज त्याचे सगळे परिणाम आहेत. आणि महत्वाची सगळ्यात गोष्ट की या सगळ्या घटना ज्यावेळी होत आहेत या सगळ्या घटना अशा एरियामध्ये होत आहेत ज्या ठिकाणी सातत्याने पोलिसांचा जो असतो तो बंदोबस्त असतो, VVIP एरियामध्ये ह्या घटना होतात. मग सर्वसामान्य ठिकाणचं काय बोलू शकतो? आज मुंबईचं पोलीस जे आहे ते स्कॉटलंड नंतर दुसऱ्या नंबरचं पोलीस म्हटलं जात होतं, पण आज मुंबई पोलिसांची काय व्यवस्था करून ठेवलेली आहे? आणि आज दुर्दैवाने ह्या घटना होत आहेत, ह्या हाय प्रोफाईल लोकांची जर सुरक्षा करू शकत नसेल तर सर्वसामान्य माणसाचं काय? आज विधानसभेमध्ये आमदार रडतात की बाबा आम्हाला न्याय द्या एका खुनाच्या बाबतीमध्ये, तरी सुद्धा त्याला लागत नाही, मग कोर्टातून होतात. मग अशा तऱ्हेने जर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था होत असेल तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आज हा महत्वाचा प्रश्न निर्माण झालाय की एका व्यक्तीच्या व्यक्ती घरामध्ये घुसतेच कशी, म्हणजे आता घरात घुसायला लागलेत.
नाही, परंतु हे नेमकं कोणाचं म्हणायचं, कोणाचं फेल्युअर आहे असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे काल बाहेर होते, दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर होते आणि तिच्या घरात घुसले.
कोणाचं फेल्युअर नेमकं?
हे काय चाललंय महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये? मुंबई तर सगळ्यात सुरक्षित शहर मानलं जायचं
हो, नाही वर्षाताई, मुंबई सगळ्यात सुरक्षित शहर मानलं जायचं मान्य आहे.
आणि दुर्दैवाने हे काय चाललेलं आहे?
हे जे काही सुरू आहे, तुम्ही परिस्थिती मांडताय, हे फेल्युअर नेमकं कोणाचं, तुम्हाला काय वाटतं कोणाचं फेल्युअर आहे?
हे फेल्युअर गृह विभागाचे पूर्णपणे. मुख्यमंत्र्यांनी यांची जबाबदारी घेतली पाहिजे आणि त्याचबरोबर संचालिकां जे आहेत गृह विभागाचे किंवा आयुक्त असेल ह्यांनी पण जबाबदारी स्वीकारली गेली पाहिजे, कारण ह्या घटना आता सर्रास व्हायला लागल्या. तुम्ही समजून घ्या, हे VVIP लोकांच्या घरात घुसण्याची हिंमत झालेली आहे, तर सर्वसामान्य माणसाची तर काय परिस्थिती असेल?
हो
कोणाकडे न्याय मागायचा? ज्यांच्याकडे सुरक्षा आहे ते सुरक्षित नाहीये तर सर्वसामान्य माणसांचं काय? हा एक महत्वाचा प्रश्न निर्माण झालाय ना.
बरं, धन्यवाद वर्षाताई, तुम्ही ही सविस्तर बातचीत पुढारी न्यूजची केली त्याबद्दल. वर्षा गायकवाड यांनी थेट गृह विभागाला प्रश्न विचारलेले आहेत. हे गृह विभागाचं फेल्युअर असं त्यांनी थेटपणे म्हटलेलं आहे. saif ali khan एक अभिनेता, bollywood चा सुप्रसिद्ध अभिनेता, त्याच्या घरात घुसून त्याच्यावर चाकू हल्ला केला जातो. त्याच्या घरात काही चोर शिरतात, त्या चोरांची सैफ अली खानची बाचाबाची होते, चोर त्याच्यावर चाकून हल्ला करतात, त्याच्यावर 2 ते 3 वार होतात, त्याला लीलावती रुग्णालयात ऍडमिट केलं जातं, दाखल केलं जातं, त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत, त्याची प्रकृती स्थिर आहे अशी माहिती मिळते. मात्र या सगळ्यातून प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे जर saif ali khan सारखा हाय प्रोफाईल सुप्रसिद्ध bollywood अभिनेता जो त्याच्या सुरक्षा रक्षकांसोबत असतो, त्याच्यासोबत सुरक्षा व्यवस्था असते, तो जर सेफ नसेल तर मग नेमकं सेफ कोण आहे? आणि हे सगळं घडतंय कुठे? तर देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये, राज्याच्या राजधानीमध्ये, मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये कुठे? तर मुंबईमध्ये असलेल्या बांद्रासारख्या हाय प्रोफाईल लोकेशनवर. त्यामुळं प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे नेमकं सेफ कोण आहे, सर्वसामान्यांचं नेमकं काय? ही दृश्य आपण पाहतोय लीलावती रुग्णालयाबाहेरची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. एकीकडे सैफ अली खानची दृश्य आपण पाहतोय, दुसरी जी दृश्य आहेत ती लीलावती रुग्णालयाबाहेरची लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. bollywood मधली ही अतिशय धक्कादायक बातमी आहे, कारण saif ali khan हा एक ज्येष्ठ अभिनेता, मोठा अभिनेता, सुप्रसिद्ध अभिनेता म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्याने अनेक हिट फिल्म्स दिलेल्या आहेत आणि इतक्या सुप्रसिद्ध हाय प्रोफाईल अभिनेत्याच्या घरात मुळात चोर शिरतो कसा? बरं, तो शिरला तर त्याच्यानंतर सैफवर चाकू हल्ला करण्याची चोराची हिंमत होतेच कशी? मुळात चाकू हल्ला हा कोणावरच झाला नाही पाहिजे, मात्र सैफ सारख्या सुप्रसिद्ध अभिनेत्यावर, हाय प्रोफाईल व्यक्तीवर त्याच्या घरात शिरून चाकू हल्ला होतो, त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो तो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होतो तो तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या सुरक्षेचा. कारण सैफ जर सेफ नसेल तर मग सेफ नेमकं कोण आहे हा प्रश्न आज pudhari news विचारतंय. हे दृश्य आपण पाहतोय, सैफ अली खानचे दृश्य पाहतोय, त्यासोबतच लीलावती रुग्णालयाच्या बाहेरचे सुद्धा दृश्य आपण पाहतोय. लीलावती रुग्णालयामध्ये सध्या सैफ अली खानवर उपचार सुरू आहेत. काल रात्री चोरीच्या घटनेवेळी नेमकं असं काय घडलं की चोरांनी सैफ अली खानवर चाकून हल्ला केला? आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. वांद्रे परिसरामध्ये saif ali khan वास्तव्यास आहे, त्याच्या राहत्या घरी त्याच्यावर चाकून हल्ला करण्यात आला. घरात शिरलेल्या चोराशी सैफ याची बाचाबाची झाली.
घरात घुसलेल्या चोरानं सैफवर चाकूनं हल्ला केला. रात्री 2च्या सुमारास सैफवर 5 ते 6 वार करण्यात आले. सैफच्या गळ्यावर, हातावर आणि पाठीवर जखम झाली. सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, भाजपचे नेते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सुधीर भाऊ, saif ali khan हा ज्येष्ठ अभिनेता आहे, मोठा अभिनेता आहे, सुप्रसिद्ध अभिनेता आहे, हाय प्रोफाईल अशी व्यक्ती आहे. त्याच्या घरात मुळात चोर शिरतात कसे? शिरले, त्याच्यानंतर त्याच्यावर चाकून हल्ला होतो. खासदार वर्षा गायकवाड यांनी थेट गृह विभागावर बोट ठेवलेलं आहे, गृह विभागाचं फेल्युअर असं त्यांनी म्हटलंय. तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, शेवटी त्या विभागामध्ये जी पोलीस यंत्रणा असेल ती चौकशी करेल. पण saif ali khan हे प्रसिद्ध चित्र अभिनेते आहेच. आश्चर्य हे आहे की त्यांची स्वतःचीही सुरक्षा व्यवस्था असते. पोलीस व्यवस्थेसोबतच व्यक्तिगत सुरक्षा व्यवस्था असताना अशी घटना का झाली हे तर चौकशी अंतीच लक्षात येईल. आणि घटना अतिशय गंभीर आहे याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा अधिकार आहे, जगण्याचं स्वातंत्र्य आहे. यावर एखादा असा प्रसंग होत असेल तर ती गंभीरच घटना आहे. गृह विभाग निश्चितपणे या गंभीर घटनेकडे लक्ष देईल आणि सारी तथ्य तपासून कडक कारवाई होईल अशी व्यवस्था गृह विभाग करेल.
बरं, धन्यवाद सुधीर भाऊ, तुम्ही pudhari Newsला ही प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी.